शांताराम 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 शांताराम.
जगाला
आलात का ढोलात? मला आत येताना लैजीन खेळतच येताल म्हणून.
आणि तूच म्हणली ना दारू पिवल्या म्हणून म्हणली ना नाही का?
काय म्हणली मी? काय म्हणली मी? मी म्हणले का म्हणले मी?
पाण्याला जाताना म्हणली ना मला,
जरा डोकं ठिकाणावर ठेवी जा, कान उघडे ठेवून ऐका मी काय म्हणले होते तर. मी म्हणलं मी चालले पाण्याला, घर उघडं, घरात कुत्र शिरंदार लावून या का दारू लावून या म्हणले होते.
तरी मी विचार करायलो
हा जाता सांगायला तुम्हाला दारू सोडा दारू सोडा दारू सोडा म्हणून.
तू उलट डोसक आहे.
काय इथं बसते
इथं दारूलाच पैसे नाही, सोडा कोणाचा बापाचा आणू.
ते सोडा म्हणत नाही हो, दारू प्यायची सोडून द्या म्हणते.
मग पण कमवून
पंचवीस माणसं मेलीत म्हणते दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. उली उली पाणी टाकतात, डबल पाणी टाकावं लागते. मी किती दिवसापासून पियालो, एकदा तरी मेलो का मी?
अहो पाणी कमी जास्त टाकलं ना काही फरक पडत नाही, ती दारूच अशी विषारी असती म्हणा. पंचवीस माणसं मेलेत म्हणून सांगायले ना.
कोण्या येड्यानं सांगितलं तुला
कोण्या येड्या नाही सांगितलं, कालचा पेपर वाचून बघा, पेपर छापून आले दारू पिऊन पंचवीस माणसं मेली म्हणून.
काय म्हणून? उद्यापासून बंद नाही, पेपर बंद.
खरंच ना दारू बंद
काय कामाचं असं काही बाई लिहून आलं त्याला मरायला घ्यायचा का पेपर?
काय माय, माझ्या बापाला बुद्धी सुचली, ह्याच्या गळ्यात बांधलं नाही याला कोणी देणं गेलं पोरगी कोणी.
मला मुखी बस, या हिरोला कोणी देत नाही.
हो हो तुम्हालाच. हा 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 बघितलं का हिरो? अहो तुम्ही नुसते हिरो नाही, हिरो होंडा हिरो होंडा.
आणि सुतर असून म्हणाली पुन्हा कोणी देत नव्हतं.
कोणी देत नव्हतं, उगा गुपचूप बसा.
तुला काय ठेकळा माहिती आहे का? पाच बाया मया मागा फिरायला आज बी पैसे घेऊन.
काय
दादा मया संग लग्न करा, किती पैसे जाऊ द्या.
दादा बी म्हणाले तर लग्न बी करा म्हणाले.
तुला काय कळते? असे अवघड काम दादा भाऊ म्हणून करून घ्यावं लागते.
वारे वा दादा आणि तुमच्या त्या बहिणी बरे आहेत हो, बरे आहेत.
उद्यापासून तू शेजाऱ्याकडेच बघत बस.
हा तसं नाही म्हणत मी.
मग
ते आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्याची बायको कस्तुराबाई हे बघा कसा सोन्यावानी संसार करतात तर.
आणि आपण का लोखंडावानी करायला का?
अहो तसं म्हणी ना ते जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवतंय हे बघा म्हणते.
मग काय का?
जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवतंय हे बघा म्हणते.
आणि मी का तुला सोडून द्यालो का? मी बी ठेवूनच घेतलं ना.
तसं म्हणी ना वा, त्यांच्या घरात कशी शांती नांदती हे बघा म्हणते.
मग ए थुथरी आहे, त्या शांतीचं नाव माया पुढे काढायचं नाही. पंधरा दिवस अहमदपूरला आणि पंधरा दिवस लव्याला, काय त्या शांतीचं नाव घ्यायला माया पुढे?
अहो ती शांती नाही तुम्हाला, ते येऊन जाऊन ती शांती दिसती नजरा पुढे.
मग
शांतता म्हणाली मी शांतता.
मी काय नाचायलो काय?
नाचाय लोका.
सुतर वासून जाधव साहेब काय दिवा लावला त्यानं?
काय दिवा लावला? अहो महिन्याला पगार झाली की नवी साडी आणते.
तीनदा झालं उचकना तू.
आणते म्हणून सांगते.
होय, आणि मी नाही आणली का तुला साडी?
हा काय कवा आणली?
ध्यान कर, लंडी करू नको,
तुम्हीच ध्यान करा कवा आणली. तुम्हीच ध्यान करा, तुमच्या लक्षात आहे का बघा कवा आणली तर.
ध्यान कर.
हो तुम्हीच करा ध्यान, मला नाही माहित.
सांगू आता सक्रांत येईल तर तीन वर्ष होतात.
हो सांगा बरं. ऐका याच्या जीवाला लाज, तीन वर्षाला एक साडी आणते बायकोला,
मधी का आणणार नव्हतो का मी?
मग कुठं बिघडलं?
तू माहेरी गेली होती
अहो माहेर गेली काय तुम्हाला सांगून गेलते का साडी आणू नका म्हणून?
आणि तू माप हा
काय साडीचं माप तुमच्या टपऱ्या बापानं घेतलं होतं का साडीचं माप? माप शंभराचं असते का साडीचं माप?
साडीतलं काही कळते का तुला?
मला नाही, तुम्ही कुठं, तुम्हालाच कळते साडीचं, मी कुठं नेसते साडी, तुम्हाला नाही कळते.
अगं येडी आहे, काय काय साडीला झंपला तर फीस चिटकून राहते, काय काय साडीला पदरही नसते आणि काठही नसते. नवऱ्याच्या मनात आला तर धोतर म्हणून नेसता येते, बायकोच्या मनात आलं तर साडी. आणि थुतर वासून साडी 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 आलं म्हणजे काय लय वाघ मारला का त्यानं.
अहो नसती साडीच नाही म्हणत, पंधरा दिवसाला सिनेमा बघायला घेऊन जाते कस्तुरीला.
मग कोणाला? बापू
आठ दिवसाला हॉटेलमध्ये नेऊन काय बी खाऊ पिऊ घालते.
कस्तुरी
हो हो कस्तुरीला रोज गार्डन मध्ये फिरायला घेऊन जाते.
कस्तुरी
हो कस्तुरीला तुम्ही कधीतरी नेता का?
मला काय नको वाटते का? रोज घेऊन फिरा वाटते, पण तिच्या नवऱ्याला कैलार मारील ना बदल बदल.
तिला नाही, मला म्हणते, मला निघाला वर थोबाड करून तिला घेऊन. तुम्ही मला एकच सांगा, तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
आता तर कमाल झाली ती.
तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
आता काय करते?
तुम्ही दारू नाही सोडली तर मीच तुम्हाला सोडून देते. हो दे, हो घटभर दारू साठी सोडते.
बरोबर दारू असा चांगला नवरा सोडते.
हम्म चांगला लय गुण चांगला यायचं मारते थोबाड फोडते.
मारती का काय?
हा
लोक गोळा करू नको,
लोक गोळा करू नको, असं झुलत आल्या तमाशा दाखवल्या लोक गोळा होणार नाही तर काय होणार?
तुम्ही आपापल्या घरी सुधरा.
हम्म
काय नाटक सोंग नाहीये.
त्या लोकांना काय म्हणणं का लय खुंदळ खुंदळ मारतील. हा
मी लय डेंजर माणूस आहे. मी आवाज खाली
माहिती हे डेंजर, लय डेंजर आवाज बिवाज म्हणायचा मग डोकं उठू नका सांगायला मी.
मारती मला बापो, आता तर डोसक्यावर पाणी गेला
मारते ना थोबाड फोडते मी. हो हो तुम्हाला तुम्हाला भीती वाटलं काय? हा जा म्हणाले गाणं गुणान बाहेर जाईन ना बस पाणी थांबायला जागाच कुठे?
मला.
हो हो मारते, भीती वाटलं काय?
तू असा टच गोईंग करून बघ.
ओके जा म्हणाले गुणान बाहेर. तुम्ही गुणान बाहेर जा म्हणाले, गुणानं जा म्हणाले तुम्हाला, तुम्हाला गुणानं जा म्हणाले ना.
खामोश मारती.
हा उगा माणूस ऐकून घ्यायला कवापासून टरल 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 टरल.
आता तू मेली, आता काऊन लपायली?
अहो तुमचा थोबाड फिरलाय, मी जागा सोडली नाही बाबा, नाही मी जागेवरच आहे. म्हणा का म्हणला पाहिजे इकडे थोबाड करा.
आता तू नुसतं हातात लावून बघ,
अहो जा म्हणाले गुणानं, मार खाऊ नका तुम्ही. हा
तुला तुकडे तुकडे करतो तुझ्या,
तुम्हाला बाहेर जा म्हणाले गुणानं, तुम्हाला जा म्हणाले बाहेर मी.
तुकडे करतो तुझ्या. मारत हात लाव.
तुम्हाला मी बाहेर जा म्हणाले, तुम्हाला मी बाहेर जा म्हणाले.
आता मेलीकडे तू.
आता तर तू काहीच खरं नाही. आता तू नुसता हातच लावून बघ.
अहो जावं गुन्ह्यानं बाहेर.
आता नुसता असा हात लावून बघ तू, तुला खत्तम तुकडे तुकडे ते.
जा म्हणाय गुन्हा तुम्हाला, तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले मी, तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले बाहेर मी, तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले बाहेर मी.
आता नुसता
काय करतो काय करतो?
तुला लई मारलं असतं मी, पण हात पुरायच नाही म्हणून गुपचूप बसलो.
रिकामी नाही मार खायला, स्वतः कष्ट करून जगत येईल, तुम्हाला बी जगवी तेव्हा मारायची हिंमत होती. हा
दुश्मनाला मारल्या सारखी मारली.
दुश्मन तर तुम्ही नाही, सात जन्माचे दुश्मन आहे.
काय कामाचं भांडण बंद आजपासून.
आता बसला का टकुऱ्यात? रोज पाया पडून सांगितलं, हात जोडून सांगितलं, नाही आलं ध्यानात. आज गावात पडल्यावर आलं का ध्यानात?
सुई आवाज यायले. बंद आजपासून. खुश आहे का तू?
आता कोण्या बी बाईच्या नवऱ्यानं दारू सोडल्यावर त्याची बायको खुशच होणार ना. मग तुम्ही दारू सोडले तर मी खुश
गरम लागायला
लागते. नवीन नवीन आहे ना, तुम्हाला सवय नाही मार खायची. एकदा झाली ना सवय मग काय नाही वाटत.
बंदच आजपासून बस. तू खुश,
तुम्ही दारू सोडली तर खुश, मग मी बी खुश.
मी बी खुश. गरम लागायला, गरम लागायला बंदच आजपासून.